राज्यातील शैक्षणिक क्षेत्रासाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा ठरला, कारण आज शिक्षण विभागाशी संदर्भात दोन महत्त्वाच्या बातम्या आलेल्या आहेत. राज्यातील शाळांना पुढचे दोन दिवस सुट्टी असण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर शिक्षण मंत्र्यांनी शाळांसंदर्भामध्ये विधान परिषदेत एक महत्त्वाची घोषणा केली आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. महाराष्ट्रातील शालेय विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्यातील सर्व शाळांना येत्या आठ आणि नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी दोन दिवसांची सुट्टी मिळणार आहे. ही सुट्टी अचानक मिळालेली नसून यामागे एक मोठं आणि दीर्घकालीन कारण दडलेलं आहे. राज्य सरकारच्या विरोधात पुकारण्यात आलेलं शाळाबंद आंदोलन हे या दोन दिवसांच्या सुट्टीमागचं मुख्य कारण आहे. या आंदोलनाला महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळ, संयुक्त मुख्याध्यापक महामंडळ तसेच राज्यातील विविध शिक्षक संघटनांनी बिनशर्त पाठिंबा दिला आहे आणि त्यामुळे हे आंदोलन अधिक व्यापक आणि प्रभावी ठरण्याची शक्यता आहे. खरं तर राज्यातील अनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षक आणि कर्मचारी आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी पुन्हा एकदा रस्त्यावर उतरणार आहेत. त्यामुळे आठ आणि नऊ जुलै रोजी राज्यातील हजारो शिक्षक मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलन करणार आहेत. याच कारणामुळे पुढील दोन दिवस शाळा बंद असण्याची शक्यता आहे. राज्यातील शाळांमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची भरती आता कंत्राटी पद्धतीने केली जाणार असल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली. या निर्णयामुळे शाळांमध्ये शिपाई आणि इतर सहाय्यक पदांसाठी कायमस्वरूपी भरतीऐवजी कंत्राटी पद्धतीचा वापर केला जाणार आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये यापुढे फक्त शिपाईच नाही तर सर्व चतुर्थ श्रेणी कर्मचारी हे कंत्राटी पद्धतीने भरण्यात येतील. जे कर्मचारी आता सेवेत आहेत ते निवृत्त होईपर्यंत राहतील, पण त्यांची जागा रिक्त झाल्यावर त्यापुढे त्यांच्या जागेवर कंत्राटी भरती केली जाणार आहे, अशी घोषणा मंत्री दादा भुसे यांनी विधान परिषदेत केली. तर कंत्राटी पद्धतीला विरोधकांचा आक्षेप. मंत्री दादा भुसे यांनी कंत्राटी पद्धतीने भरतीची घोषणा केल्याने विधान परिषदेत चांगलाच गदारोळ झाला. विरोधकांनी शाळांमध्ये शिपाई यांची कायमस्वरूपाचीच भरती झाली पाहिजे अशी मागणी करत विरोधकांकडून हा मुद्दा लावून धरण्यात आला. तसेच मंत्री दादा भुसेंकडून उत्तर अपेक्षित आहे अशी मागणीही केली. अनेक शाळांमध्ये जास्त मुली शाळांमध्ये शिक्षण घेत असतात, त्यामुळे त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, त्यामुळे कायमस्वरूपी भरती झाली पाहिजे अशी मागणी विरोधकांनी केली आहे.